रायगडमधून सुनिल तटकरे यांनाच लोकसभा उमेदवारी मिळणार- उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे संकेत. अजित पवार यांनी सुनिल तटकरे यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत दिल्याने राष्ट्रवादीच्या गोटात चैतन्य.
रायगड लोकसभा निवडणूक उमेदवारीसाठी भाजपकडून धैर्यशील पाटील यांनी मतदारसंघात प्रचाराचा झंझावत सुरू केलाय. अशातच राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तथा विद्यमान खासदार सुनिल तटकरे यांनी देखील लोकसभा निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली. आज रायगड दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील रायगडमधून सुनिल तटकरे यांनाच लोकसभा उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. त्यामुळे भविष्याच्या काळात रायगड लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोण? असा सवाल उपस्थित झाला असून भाजप आणि राष्ट्रवादीत येत्या काळात संघर्ष उद्भवण्याचे चिन्ह दिसू लागले आहेत. Bureau report, Tej Marathi news, Raigad.
कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. उद्याच्या काळामध्ये लवकरच लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील, आचारसंहिता येतील. महायुतीच्या सरकारच्या मार्फत महायुती आमची आहे, त्या तीन पक्ष आणि रामदास आठवले इतर काही सहकारी आहेत, त्यांच्या वतीनं 48च्या 48 जागा ह्या निवडण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे आणि त्याच्यातल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्यावेळेस इथल्या तमाम जनतेला मला विनंती करायची की सर्व जाती धर्माच्या लोकांनी अतिशय उद्याच्या काळामध्ये जे खासदार म्हणून तुमच्या पुढे उभे राहणार आहेत त्यांना प्रचंड मताधिक्याने आपण विजयी करा. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीचाच निर्णय घेईल. तुमच्या मनामध्ये असणाराच निर्णय हा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने माझ्याकडनं घेतला जाईल, हा शब्द देखील मी तुम्हाला या निमित्तानं देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
विरोधात मोहीम भाजपकडून आखली जाते.
त्याच्या संदर्भामध्ये आमच्या वरिष्ठांशी सगळ्यांशी चर्चा झाली. एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही सगळे बसलो होतो. देवेंद्रजींनी रवींद्र चव्हाण साहेबांना जे काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी पण ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आम्हाला देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं आहे आणि हे पंतप्रधान पद मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं जागा लोकसभेच्या महायुतीच्या कशा जातील याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याच्याबद्दलचं आम्ही सगळे काम करतोय. त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत आणि खाली कुठं काही घडत असेल तर तिथंही समजावून सांगून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल आणि त्याच्यातून चांगलं कसं घडेल याबद्दलचं काम आमच्या प्रत्येकाकडनं होईल.
दादा, रायगडच्या जागेसाठी आग्रह असेल का राष्ट्रवादीचा?
मी तुम्हाला सांगितलं ना, आता माझं भाषण ऐकलं नाही का तुम्ही? काय आता सगळं
दादा, मेडिकल कॉलेजचा
सर रोहित
मेडिकल कॉलेजच्या बद्दल दर 15 दिवसांनी माझ्या इथं मीटिंग असती.
प्रश्न जो आहे रायगड,
वेगवेगळे महत्त्वाचे राज्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात त्याच्यात आपल्या कोकणातला रेवस रेड्डी असतो, त्याच्यामध्ये आपल्या कोकणातले जे कोस्टल रोड असतात त्याचे आम्ही आढावा घेतो. त्याच्यामध्ये अलिबाग आपल्या रायगड जिल्ह्याला जे मेडिकल कॉलेज आहे गव्हर्नमेंटचं, त्याच्याबद्दलचं ते बाबा तिथं काय काय अजून गोष्टी केल्या पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आपण काळजी करू नका, त्याला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही. वैद्यकीय शिक्षण विभाग हा हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सोपस्कर रीतीनं पार पाडल्या जातील.
दादा, राष्ट्रवादी, शिंदे गट व भाजप आपण महाराष्ट्रामध्ये एकत्र आहात, परंतु या ठिकाणी विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे प्रत्येक तालुक्यात मेळावा घेऊन ते त्यांच्या
सर रोहित पवारांनी
ही
सुनील तटकरेंवर टीका केली जाते.
उमेदवाराची टीका करतात.
याबद्दल काही गोष्टी कानावर आल्या, त्याच्याचबद्दल मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही प्रमुख लोक बसलो, त्याच्यातून व्यवस्थितपणे परत अशा घटना घडणार नाही त्याबद्दलची काळजी सगळ्यांनी घ्यायची. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा पूर्णपणे मुभा आहे, परंतु शेवटी ही महायुती आहे आणि महायुतीमध्ये जे कोणी मित्रपक्ष आहे त्या सगळ्यांना योग्य पद्धतीनं मान सन्मान देऊन पुढं द्यायचं हे आम्ही ठरवलं.
रोहित पवारांनी टीका केलेली सर.
दादा, मराठा आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत, ठिकठिकाणी रस्ता रोको करतात, कसं सांगाल सरकारला?
स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली 20 तारखेला, त्याच्याबद्दल आपण अधिवेशन घेतोय, स्पेशल अधिवेशन. रेग्युलर अधिवेशन आपलं 26 तारखेला होतं, परंतु काल मागास आयोगाने अहवाल दिल्यानंतर तो अहवाल मी त्या मुंबईत नव्हतो, त्याच्यावर मला ते तिथं म्हणजे मी त्या कार्यक्रमाला नव्हतो, पण CM DCMनी तो अहवाल स्वीकारला. आता त्याच्या संदर्भातले पुढच्या काही गोष्टी आहेत त्या कायदेशीररित्या व्यवस्थितपणे तपासण्याचं काम आणि उद्याच्याला बिल आणून अध्यादेश आणून त्याचं बिलात रूपांतर करण्याचं काम हे सगळं केलं जाणार आहे आणि त्या पद्धतीनं सरकार कामाला लागले. स्वतः राज्याच्या प्रमुखांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतः देवेंद्रजी पण होते, ते पण होते, त्यांनी विस्तृतपणे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे.
Thank you दादा.
सर,
Thank you.
माझी विनंती आहे
दादा दादा रोहित.
हा.
की या निमित्तानं सगळ्यांनी म्हणजे आता ह्याच्यातनं मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढायचं ठरवलेलं आहे, तिथं त्यांनी सगळं समजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता उपोषण कोणी करू नये.